नमस्कार admirers, welcome to my vlog. मी आहे श्वेता आणि हा व्लॉग खूप स्पेशल आहे, कारण माझ्या cousin बहिणीचं लग्न ठरलं आणि त्याचं हे फर्स्ट रिच्युअल आहे, that is माकू. माकू म्हणजेच घरातला घरातली हळद आणि त्यासाठी आम्ही एकत्र जमलो होतो आणि ही आहे माझी बहीण.
To be bright. चल. नवरी झाली आमची नवरी. सोनू, मम्मी आली आहे परत. आता आता शी रेडी.
आम्ही बरोबर काढलेलं.
हळद तर कशी लावणार बघ तुला. एक तर एवढं आमचं घरातलं लग्न, माझ्या लाडक्या सोनूच.
ती पण मावशी तिथून आले.
ड्रेस.
पुरा लंडन टू.
राधाबाई घाली देवारा, राधाबाई घाली देवारा.
व्हेरी नाईस, क्या बात है, क्या बात है.
सुमेध, हळदीचं लाव हे काय
मावशी, कसं वाटतंय? मावशी, कसं वाटतंय? मनसेकर अजूक.
करवल्या नाजूक साजूक.
साडेतीनशे.
साडेतीनशे घोड्यात घोड्या येई बाई कन्हैया, येई.
पाना फुलासी अंबा बहु रला, पाना फुलासी अंबा बहु रला, दैवाचे प्रेम का नवरे गुरु केला गोसावी, सिरी भरतार मागितला जोडा, सिरी भरतार मागित.
सोनू नवरीचे मन फिरते, सोनू नवरीचे आकाशाच्या वेणी पाण्याच्या लाटेने जय भीम करीते आपल्या वडिलांना, जय भीम करीते आपल्या वडिलांना.
सोड ग सोड आता आईवरची माया,
सोड ग सोड आता
आईवरची माया, दर ग दर आता सासूवरी छाया. हळदीला घालायचंय.
तर माकू लावून झाल्यानंतर हे फेवरेट असतं, जे म्हणजे सगळ्यांनी एकत्र बसायचं आणि ही घरी बनवलेली शेव खायची आणि ह्यात खूप मज्जा येते. तसेच आम्ही तुम्हाला इथं दिसेल तर मी म्यूट केलं आहे, नाहीतर इतका आवाज आहे, सगळे इतके काय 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 बोलतात आणि इतकं मस्तपैकी खातात.
अंगाला हळद लावा.
लाटांचा मारा, कोणी नाही कोणाचे धमकीच भिनारा.
बनवायचे त्याच्यासाठी या सगळ्यांना एकत्र घ्यायचंय, ते शमिकाचं काम आहे.
Which is very difficult, very difficult task.
परत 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 चला चला.
हा रील तुम्हाला माझ्या यूट्यूब शॉर्टवर दिसेल, सो तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी भेटेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.